सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये संत शिरोमणी गजानन महाराज यांचे अतिशय सुंदर भजन आहे. तुम्हाला आवडेलच अशी आशा करते आणि सर्वांना श्री गुरुदेव.
कशी वाजत गाजत ही चालती, कशी वाजत गाजत ही चालती, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. टाळ मृदंग गजरात होऊ दंग, चला खेळूया गुलाल श्रीच्या संग. टाळ मृदंग गजरात होऊ दंग, चला खेळूया गुलाल श्रीच्या संग. कशी पालखीत माऊली ही शोभती, कशी पालखीत माऊली ही शोभती, माझ्या संत गजाननाची पालखी. कशी वाजत गाजत ही चालती, कशी वाजत गाजत ही चालती, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. जन्मोजन्माच्या पुण्यात येईल आठ, तथा घडविशी भक्त न संत गाठ. जन्मोजन्माच्या पुण्यात येईल आठ, तथा घडविशी भक्त न संत गाठ. भक्त भजनात मग्न ही डोलती, भक्त भजनात मग्न ही डोलती, माझ्या संत गजाननाची पालखी. कशी वाजत गाजत ही चालती, कशी वाजत गाजत ही चालती, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. संत आले या दारी करू पूजन, दीप लावून मन करू अर्पण. संत आले या दारी करू पूजन, दीप लावून मन करू अर्पण. कशी भक्तीची फुले मनी फुलती, कशी भक्तीची फुले मनी फुलती, माझ्या संत गजाननाची पालखी. कशी वाजत गाजत ही चालती, कशी वाजत गाजत ही चालती, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत ग.